नमस्कार, मी लक्ष्मण लटपटे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, ओबीसी फाउंडेशन इंडिया, दक्षता अधिकारी, All India Anti Corruption Committee, Maharashtra राज्य. आज आमचे सर्व दोस्त कंपनी गंगाखेड टू लातूर प्रवास करीत आहे. एम आय डी सीमध्ये काही उद्योग, लघु उद्योग बघण्यासाठी लातूरमधली जात आहेत. बाळासाहेब शिंदे, मुशरफ खान व सरेच आमचे दोस्त कंपनी. शेतीला जोडधंदा कोणचा काय फायदा आहे आणि ते प्रयोगशाळा माहिती घेण्याकरता पूर्ण दोस्त कंपनी व तसेच सर्व नॉलेजवाले आज आम्ही लातूरकडे एम आय डी सीमध्ये जे उद्योग कोणचे बी आहेत, चिवडा बनवणे हो किंवा शेतीचे काही अवजार असणारे, कुक्कुटपालन, शेळीपालन, अधिक छोट्या छोट्या काही मिशन ज्या असत्यान त्याच्यामध्ये काही माहिती भेटते का आणि त्या माहितीपासून शेतीला काय पोषक धंदा इथे काही माहिती भेटली की दुसरा व्हिडिओ नक्कीच टाकीन. धन्यवाद. बघत राहा व्हिडिओ आणि लाईक करा.